JALGAON जिल्ह्यामध्ये पावसाळा संपलेला असला तरी सुद्धा अवकाळी पावसामुळे वातावरणामध्ये अनिश्चित बदल सुरूच आहेत. नागरिकांना दिवसभरामध्ये तीन ऋतूंचा अनुभव येतोय आणि ह्याचा थेट परिणाम आरोग्यावरती सुद्धा होतोय. सकाळी थंडी, दुपारी ऊन आणि संध्याकाळी ढगाळ वातावरण अशा सतत बदलणाऱ्या हवामानामुळे नागरिकांच्या तब्येतीवरती परिणाम होतोय. उपजिल्हा रुग्णालयामध्ये सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन्स आणि श्वसनाच्या तक्रारींसाठी येणाऱ्या रुग्णांची संख्याही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. नोव्हेंबर महिना सुरू आहे तरी सुद्धा थंडीचा प्रभाव जाणवत नाहीये. दिवसाचं ऊन आणि रात्रीचं थंड वातावरण या विरोधाभासी हवामानामुळे विशेषतः लहान मुलं, वृद्ध आणि दमाग्रस्त रुग्ण त्रस्त झालेत. डॉक्टरांनी नागरिकांना आवाहन केले की वातावरण बदलामुळे होणारे त्रास अंगावरती न काढता त्वरित वैद्यकीय उपचार घ्यावेत आणि स्वतः औषधोपचार करण्यापेक्षा डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषधं घेणं अधिक सुरक्षित आहे, असंही त्यांनी सांगितलंय.
इच्छिता.
सध्या नोव्हेंबरच्या सुरुवातीला आणि ऑक्टोबरच्या शेवटाला अचानक अवकाळी पाऊस आल्यामुळे वातावरणात तापमान आणि वातावरणामध्ये एक तीव्र स्वरूपाचे फेरफार दिसून येत आहे. या ऋतूमुळे आमच्याकडे ताप, सर्दी, खोकला तसेच श्वसन विकारासंबंधित रुग्णांमध्ये वाढ झालेली आहे. तरी या निमित्ताने मी सर्व जनतेला एक सांगू इच्छितो की वातावरण आता काही दिवस बदल काही दिवस राहणारच आहे. तोपर्यंत जनतेने पूर्ण काळजी घ्यावी. पावसामध्ये भिजू वगैरे नये, थंडी वाऱ्यापासून, थंडी उन्हापासून स्वतःचे संरक्षण करावे. तसेच आजारी पडल्यास त्वरित सरकारी रुग्णालय किंवा त्यांच्या जवळच्या रुग्णालयामध्ये संपर्क करावा. कुठल्याही गोष्टी अंगावर काढू नये.
दादा, सध्या आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये किती रुग्णसंख्या जे OPD होते?
सध्या तरी रुग्णसंख्या 500पर्यंत आमच्याकडे झालेली आहे.
हे श्वसनचे जे रुग्ण येत आहेत त्यांच्यावर कुठल्या प्रकारचे उपचार करण्यात येत आहे आणि त्यांना काय आपण आवाहन करणार?
तर श्वसन विकारासंबंधित रुग्णामध्ये व्हायरल इन्फेक्शनचे आणि जास्त प्रमाणात रुग्ण येत आहेत, त्याच्यामध्ये जे आवश्यक काळजी वगैरे घेतली जाते त्याच्यामध्ये ते ट्रीटमेंट करण्याकरता. तसेच श्वसन विकाराच्या रुग्णामध्ये संख्येमध्ये वाढ झालेली आहे, तर त्या रुग्णांवर आमचे डॉक्टर व्यवस्थित जी योग्य ते ट्रीटमेंट केले जात आहे. तरी हे ट्रीटमेंट ज्यांना ज्यांना त्रास होतोय त्यांनी त्वरित रुग्णालयात करावे आणि योग्य ते उपचार घ्यावा असं मी आवाहन करतो.